या ठिकाणी आपण पाहतोया ज्वलरी कोणत्या प्रकारची आहे, काय आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी घेऊन आलेत, आपण जाणून घेऊया. स्वरा आर्टचे मालक असणारे काय सांगतात आपल्याला या ज्वेलरीबद्दल, कुठली कुठली ज्वेलरी आणली काय, थेट आपण या ठिकाणी भेट देऊन जाणून घेतोय. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कसा वाटतोय नक्की कमेंट करून देखील सांगा. आपण कुठून हा व्हिडिओ पाहताय, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Vikas Nale यूट्यूब चॅनल. थेट जाणून घेऊया मालकांकडून काय सांगतात. नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव श्रीकांत कांबळे, गाव पिंपोडे खुर्द, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
गाव? आपलं Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद धन्यवाद.
आणि सर्वप्रथम आपण कोणत्या प्रकारची या ठिकाणी ज्वेलरी आणलेली आहे, कितीपासून कितीपर्यंत ज्वेलरी या सातारकरांसाठी अवेलेबल आहे?
आपली आपल्याकडे इमिटेशन ज्वेलरी आहे बघा, फक्त पन्नास रुपयापासून तीनशे रुपयापर्यंतचे सेट आपल्याकडे आहेत. अगदी पन्नास रुपयाचा सेट जर आपण बघितला तर जो शॉपमध्ये, कोणत्याही शॉपमध्ये एकशे वीस दीडशे रुपयाचे सेट आहेत, ते आपल्याकडं फक्त आणि फक्त पन्नास रुपयाला विक्री केली जाते.
हं.
हे बघा, अशा प्रकारचे सेट आहेत आपल्याकडे सर.
ही कितीवाली आहे?
सेट आहेत हे फक्त पन्नास रुपये.
हं.
असा बघितला तर पन्नास रुपये.
हं.
हेअर ब्रोचेस वगैरे, ब्रोच वगैरे सगळे आहेत.
अ, ह्याच्यासोबत आपण आत्ता पाहतोया की हे गळ्यातील आहे, परंतु याच्यामध्ये कानातील देखील आहे, परंतु या ठिकाणी फक्त गळ्यातील आहे.
हेअर ब्रोच कानातल्यासहित फक्त पन्नास रुपये.
अशी वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी आहे.
हां, वेगवेगळ्या प्रकारचे आहे
हे देखील पाहतोया, अतिशय सुंदर अशी वेगवेगळ्या प्रकारची या ठिकाणी ज्वेलरी आहे.
ते हेअर ब्रोच.
तर हा आपला व्यवसाय किती दिवसापासून अ, चालू?
आपला व्यवसाय आता चार वर्ष आपण करतो आहे. चांगला रिस्पॉन्स आहे. संपूर्ण सातारा जिल्ह्यातून आपल्याला ऑर्डर चालू आहेत. सध्या आपल्याकडं चिंचपेटी म्हणून जे बाजारामध्ये दुकानामध्ये एकशे वीस किंमत आहे, तीही आपल्याकडं फक्त आणि फक्त पन्नास रुपयामध्ये आपण विक्री करतो.
मार्केटमध्ये याची व्हॅल्यू किती आहे?
व मार्केटमध्ये याची व्हॅल्यू एकशे वीस, शंभर, एकशे वीसपर्यंत आहे.
एवढा पण कमी न विकण्याचं काय कारण आहे?
आणि आपण डायरेक्टली फॅक्टरी ते ग्राहक असा संपर्क आपण करतो आहे आणि उत्तम दर्जाचा माल आपण विक्री करतो आहे.
हं, हं.
चांगला रिस्पॉन्स आहे आपल्याला. एक्झिबिशन असू द्यात, सातारा साताऱ्यात संपूर्ण साताऱ्यात आपलं मार्केट चांगल्या प्रकारे एक रिस्पॉन्स आहे. अशा तनमणी आहे.
आत्ता जर आपण म्हटला की अ, थेट फॅक्टरी ते ग्राहक, पण हे ग्राहकांपर्यंत पोहोचण्याचं किंवा फॅक्टरीतून माल उचलण्याचं अतिशय सुंदररित्या हे तुमचं कार्य आहे.
ग्राहक
तर हे कोणत्या फॅक्टरीतून कुठून आणला जातो माल?
आपण डायरेक्टली फॅक्टरीमध्ये मुंबई राजकोटवरून माल खरेदी करतो आणि ग्राहकांना, संपूर्ण ग्राहकांना नवीन नवीन पॅटर्न, नवीन नवीन डिझाईनमध्ये आपण उपलब्ध करून देतो. अतिशय स्वस्त आणि चांगल्या दर्जाचा माल आपण विक्री करण्याचं काम तीन वर्ष झालं करतो आहे, तीन चार वर्ष झालं.
हं.
अतिशय बिझनेसमध्ये नावारूपाला नाव आलं आहे स्वरा आर्ट म्हणून.
हं.
फक्त साठ रुपयाला आपण अशा प्रकारची चिंचपेटी तन्मणी देतो.
तर हा व्यवसाय करीत असताना तुम्हाला असं केव्हा जाणवलं का बाबा आपल्याला या ठिकाणी हा माल स्वस्त भेटतोय किंवा महाग भेटतोय?
हां, नाही नाही स्वस्त भेटण्याचं भ भरपूर कस्टमर आपल्याला सांगतात की हा तुमचा माल खरंच खूप स्वस्त आहे आणि चांगला आहे, परंतु आपण जास्त इन्कम कमवत नाही त्याच्यामध्ये. परंतु ग्राहक संतुष्ट ठेवण्याचं एक काम आणि ग्राहकांची वाढ हेच आपलं समाधान आहे सर. आपण छोट्या कमी किमतीमध्ये ग्राहकांना देतो, आपल्यालाही थोडाफार फायदा होतो.
तर ही ज्वेलरी तुम्ही हे जे प्रोडक्ट आहे आपलं, हे जर एखाद्या व्यावसायिकाला किंवा वैयक्तिकरित्या हवी असेल,
सर होलसेल पण आपण करतो, होलसेलमध्ये पण आपले वेगळे रेट आहेत.
हं.
हाच पीस आपण होलसेलला पण विकू शकतो, हा विकू शकतो. सगळे इथलं आहे ते होलसेलमध्ये पण आपण देतो.
होलसेलचा काय रेट असेल?
होलसेलचा रेट बऱ्यापैकी कमी असतो आहे.
हं.
जर कुणाला हवा असेल तर आपण मोबाईल नंबर देणार आहोत.
हं.
त्याच्यासाठी आपल्याकडं असे बघा, ज्या लग्न कार्यामध्ये ह्या भरपूर चालतात पॅटर्न, असा पॅटर्न आपण बघू शकतो.
हं.
अतिशय सुंदर प्रकारचे वेगवेगळे डिझाईन जे सातारमध्ये कुठेही अवेलेबल नाहीत, असे फक्त आणि फक्त एकशे ऐंशी वन एटीमध्ये आपण ग्राहकांना देतो. याच्यामध्ये मोत्यामध्ये येतो, व्हाईटमध्ये येतो. बघा आपण बघू शकता सर, मोत्यामध्ये अतिशय सुंदर डिझाईन हा असा घेतला.
ही कितीपासून कितीपर्यंत?
हे फक्त एकशे ऐंशी रुपयाला आपण विक्री करतो सर.
हं.
हा बाजारात याची किंमत तीनशे ते साडेतीनशे रुपये, आपण फक्त एकशे ऐंशी रुपये.
हं.
असा सेट बघितला तर त्यातलाच आहे, चोकरमध्ये येतोय, फक्त आणि फक्त एकशे तीस रुपयाला आपण विक्री करतो.
हं.
अतिशय सांग, हा दुकानात दोनशे साठ रुपये किंमत आहे दुकानामध्ये कमीत कमी, आपण फक्त एकशे तीस, पूर्ण निम्म्या दरात आपण मटेरियल विक्री करतो, फॅक्टरी ते ग्राहक.
हा जर दुकानामध्ये म्हटलं तर काय प्राईज असणार? तर आपल्याला हा जर फॅक्टरीत म्हटलं तर सर्वसाधारण कितीला बसला आहे?
आहे. आपण जास्त दहा वीस रुपये आपल्याला मिळवतो.
हं.
आणि ग्राहकांना संतुष्ट ठेवण्याचं काम करतो. अशा प्रकारच्या भरपूर व्हरायटी, भरपूर डिझाईनमध्ये हा पण एकशे ऐंशी रुपयाचा पीस आहे,
अतिशय सुंदर अशी ही दिसते आपण पाहतोया ज्वेलरी.
ज्वेलरी आहे.
हिला कानातील वगैरे अतिशय सुंदररित्या हे खड्यांपासून बनवलेले आपण पाहतोय.
ते झालं की सर आपल्याकडं हेअर ब्रोच वगैरे आहेत. फक्त पन्नास रुपयामध्ये आपण ब्रोच, ज्याची बाजारात किंमत शंभर, एकशे वीस, एकशे दहा रुपये आहे, हे पण आपण पन्नास रुपयाला प्रोव्हाइड करतो.
घुंगरं वगैरे आहे तिला आपण पाहतोय. एक वेळ अवश्य भेट द्या.
लटकन वगैरे.
जर कोणाला ही अशी प्रकारची ज्वेलरी हवी असेल तर संपर्क साधू शकता. आपला संपर्क नंबर.
संपर्क नंबर आहे स्वरा आर्ट शहाण्णव त्र्याहत्तर चौऱ्याण्णव छत्तीस ब्याऐंशी. आपल्या मोबाईल नंबरवर ऑनलाईन ऑर्डरसुद्धा आपण करू शकतो. पूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये आपण प्रोव्हाइड करतो.
घरगुती समारंभ वगैरे असतात किंवा सणासुदीसाठी आपण ही ज्वेलरी वापरू शकता. लग्न समारंभ किंवा शुभकार्य वगैरे असतात त्यासाठी अशा प्रकारची सर्व ज्वेलरी आपण संपूर्णरित्या खरेदी करून वापरू शकता फक्त पन्नास रुपयांमध्ये.
फक्त पन्नास रुपये, पन्नास. अवश्य भेट द्या स्टॉलला. आपली क्वालिटी बघा, मटेरियल बघा. या सेटची किंमत सर तीनशे, आपण तीनशेला विक्री करतो. बाजारात सहाशे तीस रुपयाला तो सेट मिळणार. फक्त तीनशे रुपयाला बिंदिया कानातलं पूर्ण सेट, डबल सेट मिळतो.
अतिशय सुंदर ही माहिती आपण सांगितली. आपले Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून आपल्या व्यवसायाला उत्तरोत्तर अशीच प्रगती होत जावो आणि हीच एक विनंती करून आपण या ठिकाणी थांबूयात.
धन्यवाद सर.
आणि नक्की हा व्हिडिओ कसा वाटला काय हे कमेंटद्वारे आपण सांगा. आणि आपण या व्हिडिओला जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.
कसा वाटला हा ज्वेलरीचा व्हिडिओ? नक्की तुम्ही या ठिकाणी सर्व तुम्हाला ही ज्वेलरी अतिशय स्वस्त आणि माफक दरामध्ये तुम्हाला ही दाखवली जाते या सर्व प्रथम. आणि या ठिकाणी नवीन नवीन अशी ही ज्वेलरी आहे आपण पाहताय सगळं Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. अतिशय वेगवेगळ्या प्रकारची ही डिझाईन आहे, सर्व घडावात्मक ही ज्वेलरी आहे, वेगवेगळ्या प्रकारची ही सर्व याच्यामध्ये फक्त हे गळ्यातलेच आहे, याच्यामध्ये परत कानातले देखील आहे. हे सर्व तुम्हाला एकाच ठिकाणी एकाच व्हिडिओला दाखवतोय आपण. तर या व्हिडिओ कसा वाटला काय तर नक्की सांगा. याच ठिकाणी थांबतो.